आळंदीमध्ये गेल्या 35 ते 40 वर्षापासून लग्न होतात, हे सर्व महाराष्ट्रामध्ये माहिती आहे. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरून जे काही प्रेम होतात हे असे पळून आलेले असतात.
तर आळंदीमध्ये जे लग्न होतात हे 100रातले 70 ते 80 लग्न हे आंतरजातीय होतात.
प्रेमविवाह करण्याकडे भरपूर लोकांचा कल वाढलाय. बरं, लॉकडाऊन जसं उठलं ते प्रमाण खूप वाढले.
जे Alandi हे देवाचं गाव आहे तसंच ते आता लग्नाचं गाव कुठेतरी होत चाललेलं आहे आणि हेच जे लग्नाचा व्यवसाय आहे हा आळंदीच्या अर्थव्यवस्थेला चालना देतो.
आमचे 4 पिढ्या इथं आलेले आहेत. इथं पावलं गणेश मंगल कार्यालय आहेत.
लग्नांच्या व्यवसायावर आळंदीचं 70% अर्थकारण चालतं, आर्थिक व्यवस्था चालते.
इंद्रायणी काठी Devachi Alandi, लागली समाधी ज्ञानेशाची. संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीस्थळ, माऊलींचं गाव म्हणून Alandi प्रसिद्ध आहे. इथल्या अनेक Varkari शिक्षण संस्थांमधून दरवर्षी हजारो कीर्तनकार बाहेर पडतात. पण आळंदीची एक वेगळी ओळखही आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही शहरात नसतील एवढी मंगल कार्यालये आळंदीत आहेत आणि इथे दररोज शेकडो लग्न होतात.
माझे नाव जनक अमृतलाल जोशी, ज्ञानेश्वर मंदिराजवळ, Alandi devachi, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझा व्यवसाय मंगल कार्यालय चालविणे. गेल्या 30 वर्षापासून मी हा व्यवसाय करीत आहे. 1985ला आळंदीत सुरुवात झाली आणि आळंदीमध्ये सर्वात स्वस्तात आणि कमी खर्चात जेवणाचं असू किंवा लव्ह मॅरेज असू, 2 रुपये वाचावे ह्या कारणामुळे लोक आळंदीत लग्नांना पसंती देतात.
की माऊलीच्या देवस्थानचे जे काही पूर्वीचे पुजारी होते किंवा पौरोहित्य करणारे होते त्यांच्या माध्यमातूनच हा व्यवसाय पुढे आला. स्वाभाविक आहे, जे वारकरी आळंदीमध्ये येतात माऊलींचं दर्शन घेण्यासाठी त्यांची कुठं ना कुठे इच्छा असते की त्यांच्या मुलाचं, त्यांच्या मुलीचं लग्न हे देवाच्या दारातच झालं पाहिजे. या उद्देशाने हे सगळ्याला सुरुवात झाली.
सुरुवातीचा उद्देश हा देवाच्या दारामध्ये लग्न करण्याचा होता. आत्ताचा लोकांचा जो उद्देश किंवा कल जो आहे तो प्रेमविवाह करण्याचा आहे. जे Alandi हे देवाचं गाव आहे तसंच ते आता लग्नाचं गाव कुठेतरी होत चाललेलं आहे आणि त्यामुळंच या Alandi शहरामध्ये लोकांचा येण्याचा कल, व्यावसायिकांचा येण्याचा कल वाढलेला आहे आणि हेच जे लग्नाचा व्यवसाय आहे हा आळंदीच्या अर्थव्यवस्थेला चालना देतो.
कमीत कमी बघा 4000 रुपयापासून ते लाख 2 लाखापर्यंत होतात. असे पळून आलेली जी मुला मुली असतात यांची 4000त 5000त होतात. आणि जे काय 1000 1500 लोक यांचे 2 लाख रुपयापर्यंत जातं. ते माणसांच्या संख्येवर आहे.
आळंदीतील अनेक धर्मशाळा या मंगल कार्यालयांसाठी भाड्यानं दिल्या गेल्या असल्याचं इथले व्यावसायिक सांगतात. राजेंद्र घायाळ हे आळंदीतील अनेक व्यावसायिकांपैकी एक आहेत. त्यांच्या एकट्याच्या मंगल कार्यालयात एका वर्षाला हजारहून अधिक लग्न होत असल्याचं ते सांगतात. यावरून आपण आळंदीतील एकूण लग्नांचा अंदाज लावू शकतो.
लग्न वर्षभरामध्ये लग्न 1000 एक लग्न होत असतात. याच्यावरती सगळ्यांची आर्थिक व्यवस्था अवलंबून आहे 1000 लग्नांवरती. अशा आळंदीत भरपूर कार्यालय आहेत. प्रत्येकाचे कॉन्टॅक्ट, प्रत्येकाची आर्थिक व्यवस्था प्रत्येकाच्या हिशोबाने वेगवेगळे. सातारा, कोल्हापूर, जळगाव, बुलढाणा, नगर, नाशिक, गडचिरोली, नंदुरबार, नागपूर या ठिकाणापर्यंत आलेल्या लोकांचे लग्न लावलेत आपण. ऑनलाईन कॉन्टॅक्टवरती येतात सगळे. ऑनलाईन कॉन्टॅक्ट, कोणाच्या रेफरन्सने, कोणाच्या ओळखीने, मदतीने, मित्राच्या मित्र, या हिशोबाने प्रत्येकजण येतो आपल्याकडे. एक 2-3 वर्षापूर्वी एका मुला मुलीचं लग्न लावलं मी. दोघंही एकाच कास्टचे होते. मुलीच्या घरची परिस्थिती अत्यंत चांगली होती, म्हणजे 100 एक एकर जमीन मुलीच्या घरी होती. मुलाच्या घरी 1 गुंठा जमीन होती फक्त. राहायला पत्र्याचं साधं घर होतं. बरं, दोघांनी शेवटपर्यंत साथ दिल्यामुळं आज दोघांचे संसार व्यवस्थित चालू आहेत.
बाहेरून आलेले, परगावाहून आलेल्यांना आळंदीतली काही माहिती नसते की लग्न किती रुपयात होते, काय होते. आणि इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक याच्यावरून जे काय प्रेम मुलामुलींचे प्रेम होतात हे असे पळून आलेले असतात. आणि कार्यालयवाल्यांचे बी इंस्टाग्रामला ॲड आहेत, व्हॉट्सअपला आहेत. पूर्वी जे काही लग्न करून गेलेले असतात त्यांचंच एखाद्या मित्राचं लग्न करायचं असलं तर तो त्याला मित्राला त्याचा नंबर देतो, ते डायरेक्ट येतात त्या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून.
तर आळंदीमध्ये जे लग्न होतात हे 100रातले 70 ते 80 लग्न हे आंतरजातीय होतात. हे आंतरजातीय लग्न जर झालं त्याला शासनाचा काही निधी भेटतो प्रेमी युगलांना किंवा त्या जोडीदारांना, जोडप्यांना. घटनेमध्ये वेगवेगळ्या कलमांमधून सांगितलंय की जातीद्वेष झाला नाही पाहिजे किंवा जातीच्या आधारावर वेगवेगळ्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे किंवा जात ही नष्ट झाली पाहिजे. तर त्याला खरी प्रोत्साहन देणारी कोणची गोष्ट असेल तर ती Alandi. आज जर तुम्ही पाहिलं की वारकरी परंपरेमध्ये किंवा ह्याच्यामध्ये कधीच कुणी कुणाला जात विचारत नाही, तसंच आळंदीमध्ये येणारे लग्न इथं जात हा विषय गौण असतो.
आपल्या घरातून लग्नासाठी विरोध असलेले अनेक प्रेमीयुगुल आळंदीत येतात. इथे दरवर्षी होणारे हजारो लग्न हे इथल्या अर्थकारणासाठी आणि इतरही व्यावसायिकांसाठी महत्त्वाचे असल्याचा दावा इथले अनेक व्यावसायिक करतात.
आचारी, वाढपी, बाया, हारवाले, डेकोरेशनवाले, बँडवाले, घोड्यावाले, आळंदीमध्ये असणारे सर्व व्यावसायिक, फर्निचर, भांडी, हॉटेल व्यावसायिक, पानटपरीवाले, सलूनवाले, म्हणजे जे जे काही लग्नाला निगडीत आहेत अशा सर्वांचा व्यवसाय ह्या विवाह लग्नावर चालतो.
माझं नाव सोमनाथ पवार, मी आळंदीचा रहिवासी आहे. आमचे 4 पिढ्या इथं आलेले आहेत. इथं पावलं गणेश मंगल कार्यालय आहेत. आता मी राहिले इकडे वडगाव रोड आहे आणि माझ्या आजूबाजूच्या एरिया कमीत कमी 100 मीटरमध्ये 14 मंगल कार्यालय आहेत आणि आळंदीमध्ये 1200 मंगल कार्यालय, 1800 धर्मशाळा आहेत, लहान मोठ्या धरून मंगल कार्यालय पण. आणि माझा व्यवसाय फुलाचा, तर आमचे रोजचे सरासरी मंगल कार्यालय प्रतिभाला हार बांधलेले असतात आमचे, म्हणजे ठराविक असतात. लव्ह मॅरेज करणारे त्यांच्यासाठी वेगळे हार असतात. ते स्टॉलचं भाडं आहे आम्हाला 30,000 रुपये एवढ्या स्टॉलचंच. महिन्याचं भाडं जाऊन, लाईट बिल जाऊन कमीत कमी 25-30 हजार रुपये महिन्याला सुटतात.
लोकांची अजून मानसिकता झालेली नाही की प्रेमविवाहाला सहकार्य करावं म्हणून. आपण शाळेचा दाखला आधार कार्ड घेत असतो, त्याच्यावरती वय कंप्लीट असल्याशिवाय आपण लग्न लावत नाही. मुलाचं 21 पूर्ण पूर्ण पाहिजे, मुलीचं 18 पूर्ण पाहिजे. दोघांचे डॉक्युमेंट लागतात आपल्याला, आधार कार्ड, शाळेचा दाखला, फोटो लागतात 4-4, 3 साक्षीदार लागतात, त्यांचा आधार कार्ड, एक एक फोटो लागतो. आल्यानंतर त्यांचा आपण पूर्ण विधीनुसार लग्न करतो. त्याच्यामध्ये हार, मुंडवळ्या, फेटा, बाशिंग, ब्राह्मण काका या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं अवेलेबल होतात.
असे कॉल येतात का की आमची मुलगी तुमच्याकडे आली का, आमचा मुलगा तिकडे आलाय का, असं होतं का? आणि ते किस्से काय?
येतात ना, तसेही कॉल भरपूर येतात. आपल्याकडनं जेवढी माहिती त्यांना देता येईल तेवढी आपण त्यांना देत असतो की ही या मुलगी आलेली आळंदीत. आमच्या आळंदीमध्ये 2 ग्रुप आहेत, आळंदीचा पोलीस चौकीचा एक ग्रुप आहे आणि आळंदी मंगल कार्यालयांचा ग्रुप आहे. त्याच्यावरती आम्ही टाकत राहतो, ही मुलगी आलेली आहे का, या मुलीचं लग्न लावू नका, या मुलीचं बॅकग्राऊंड चांगलं आहे किंवा मुलाचं बॅकग्राऊंड चांगलं आहे, मुलाचं वय कमी आहे, मुलीचं वय कमी आहे, तरीसुद्धा हे पळून आले, असे लग्न आम्ही थांबवत असतो.
मुलीचं वय हे 18 वर्ष पूर्ण आलेलं आहे, मुलाचं वय हे 21 वर्ष पूर्ण आलेलं आहे. तुमच्याकडे योग्य ते तुमच्याकडे ओळखीचे, वयाचे, जन्माचे पुरावे आहेत, त्यावेळेस तुम्ही इथं काय कुठेही लग्न केलं तर ते कायदेशीरच आहे. हा, पण तुमचं वय जर बसत नसेल किंवा त्या मुलीची जर राजीखुशी नसेल आणि तिला जर तुम्ही दमदाटी करून तिथं आणलं असेल किंवा त्या मुलाची राजीखुशी नसेल आणि त्या मुलीने त्याला काही धमकी वगैरे दिली असेल तर ते लग्न मग गैरकायदेशीर, आणि ते कुठेही केलं तरी गैरकायदेशीर आहे, आळंदीतच केलं म्हणून नाही. तर आळंदीत जे लग्न होतात ते 100% कायदेशीर असं मी म्हणू शकत नाही, कायद्याला अनुसरून आहेत. हे आपल्या रूढी परंपरेनुसार चालू असलेलेच लग्न आहे आणि ह्याला शासनाने हिंदू विवाह कायदा 1955 अन्वये वाट करून दिलेली आहे.
गडबडीत मुलं मुली लग्न करतात, मग त्याच्यानंतर असा काही काही वेळा झालाय का की नंतर घटस्फोटच्या दृष्टीनं किंवा वाद होणं, असे किती प्रकार घडले?
असे आता तुम्ही म्हणता हे त्यांच्या त्या वैचारिक पात्रतेवर आहे, पण पळून आलेल्या लव्ह मॅरेजमध्ये 10% असे 10 ते 20% प्रकार घडतातच. मग याचा प्रकार त्यांनी कोर्टात गेल्यानंतर आम्हाला कोर्टाचं समन्स येतं, आम्हाला साक्षी पुरावा म्हणून बोलवलं जातं, आम्हाला कोर्ट भत्ता देतं, आमची साक्ष घेतं.
हिंदू विवाह कायदा 1955 नुसार सप्तपदीनंतर लग्न कायदेशीर मानलं जातं, पण त्यासाठी मुलाचं वय 21 आणि मुलीचं वय 18 पूर्ण असणं अनिवार्य आहे. ही सगळी पूर्तता असल्यास सप्तपदी कोणत्याही मंगल कार्यालयात किंवा मंदिरात घेतली आणि त्याचा फोटो किंवा व्हिडिओ पुरावा म्हणून सादर केल्यास अशा लग्नांची नोंद विवाह नोंदणी कार्यालयात होण्यास काहीच अडचण नाही. हिंदू विवाह कायदा हेही सांगतो की वधू किंवा वराचं याआधी लग्न झालेलं असल्यास पूर्वीचा जोडीदार एकतर मयत असावा किंवा त्याच्याशी घटस्फोट झालेला असावा. कायद्यात अशा आणखी तरतुदी आहेत. पण आळंदीत होत असलेल्या रोजच्या शेकडो लग्नांमध्ये या कायदेशीर बाबींची पडताळणी करण्याबाबत दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. यासोबतच पळून आलेल्या मुलामुलींनी दिलेले वयाचे दाखले बनावट असण्याचीही शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती आळंदीतील व्यावसायिकांनी टीम Baimanusला नाव न सांगण्याच्या आणि कॅमेऱ्यासमोर न बोलण्याच्या अटीवर दिली.